श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे की मी स सगळ्यांसमोर माझी स्क्रीन शेअर करते आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की सत्यनारायण पूजा मांडणी कशी करायची. तर हे जे पुस्तक आहे आपल्याला केंद्रामध्ये मिळून जाईल, हे प्राकृतमध्ये आहे. तर तुम्हाला मराठीत पाहिजे असेल तर मराठीत पण मिळेल. तर एका पद्धतीने आपण केंद्रात जसं आहे सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करायची आहे. आणि हे आज वैशाख पौर्णिमा आहे. काल रात्री प्रारंभ झालेला आहे रविवार आठ वाजून एक मिनिटांनी आणि आज समाप्ती आहे दहा वाजून पंचवीस मिनिटांनी. आज सोमवार आहे. तर आज आपण ही पूजा प्रदोष काळामध्ये केव्हाही करू शकता, चारच्या नंतर केव्हाही करू शकता. याच्यामध्ये आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे? सत्यनारायणाचा फोटो, बाळकृष्णाची मूर्ती, तांब्याचे कलश, तामण, सुपारी तीन, विड्याची पाने पंधरा, नारळ एक, तांदूळ पाव किलो, आंब्याचे डगळे चार, चौरंग एक, गहू अर्धा किलो, हळद, कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, दिवा, फुले, पांढरा कपडा आणि प्रसादासाठी शिरा, नैवेद्य अन्नाचा. आणि पूजेची मांडणी पुढीलप्रमाणे दिली आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे करायची ते. त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. मंगल तिलक दिलेलं आहे. सो गणपतीची पूजा आपल्याला तीन सुपाऱ्या मांडायच्या आहे, एक गणपतीची, एक कुलदेवतेची आणि एक वरुण देवतेची. तसं मी तुम्हाला सांगतेच आहे पुढे. त्याच्यामध्ये मंत्र दिलेला आहे, संस्कृतमध्ये आहे. तर ते आपण जसं दिलेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे की हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं व्हायची आहे, सुपारीला अगरबत्ती ओवाळायची आहे, धूप ओवाळायचा आहे, प्रसाद ठेवायचा आहे. त्याप्रमाणे त्यांनी तसे मंत्र दिलेले आहे. आपण ते मंत्र म्हणायचे आणि देवापुढे ते तसं फुले वाहून ते करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर पाच अध्याय दिलेले आहे पुढे. बाळकृष्ण देवतेची पूजा ते सर्व झाल्यानंतर अध्याय पहिला, अध्याय दुसरा, अध्याय तिसरा असे हे पाच अध्याय आहे आणि हे प्राकृतमध्ये आहे. तुम्हाला हे जमत नसतील तर तुम्ही मराठीमध्येही घेऊ शकता, मराठीमध्येही पुस्तक मिळतं. हे माझ्याकडे प्राकृतमधलं आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे की कशा प्रकारे पूजा करायची, ती मांडणी करायची. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले जागा स्वच्छ पुसून घ्यायची, मग स्वस्तिक काढायची, हळदी कुंकू वाहून त्याच्यावर चौरंग ठेवायचा. चौरंगावरती पांढरे वस्त्र अंथरायचे. नंतर समई प्रज्वलित करून घ्यायची, हळदी कुंकू वाहून घ्यायचं.
नंतर सत्यनारायणाचा फोटो ठेवायचा, थोडेसे गहू टाकायचे. नंतर फोटोला हार घालायचा आणि चौरंगाला आंब्याची डगळी लावायची चारी बाजूंनी. डगळे नसेल तर तुम्ही पानही लावू शकता. आणि पाण्याने भरलेला कलश ठेवायचा, त्याच्यामध्ये सुपारी एक रुपया टाकायचा, हळदी कुंकू वाहून अक्षता फूल व्हायचं आणि कलशाला स्वस्तिक काढायचं. पाच नागेलीची पानं ठेवायची कलशामध्ये आणि ताटामध्ये, तांब्याच्या ताटामध्ये तांदूळ ठेवायचे, त्यावरती बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. जोड पानं ठेवायची तीन. आणि तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रासाठी पण एक जोडपान ठेवायचं. श्रीयंत्राची पूजा पौर्णिमेला केली पाहिजे. हत्ती असेल तर हत्ती ठेवा. आपल्याकडे जे फळ असेल घरामध्ये ते ठेवायचं. आणि हे सुपाऱ्या आहे त्यांची आपण एका कागदावरती नावं टाकायची आहे. गणपती, कुलदेवता आणि वरुण देवतेची नावे हे बदलायची नाही. त्या ठिकाणी पहिल्या पहिल्या पानावरती गणपतीची ठेवायची, दुसऱ्या पानावरती कुलदेवतेची, तिसऱ्या पानावरती वरुण देवतेची आणि खडीसाखरेच्या वाट्या भरून ठेवायच्या आधीच. आणि आता मंगल तिलक करायचं आहे. पहिल्या सुपारीची पूजा करायची.
पुस्तकात दिलेल्याप्रमाणे तसं करायचं. ओम भद्रम कर्णे विशृणुयाम देवा भद्रम पश्येमाक्षभिर्यजत्रा स्त्रियांगी तुष्टुवांसतनुविवेशमदेवित यदायु. ओम स्वस्ति न इंद्र वृद्रश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. नंतर कलश देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे अक्षत गंधाक्षता पुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. म्हणजे कलशामध्ये गंधाक्षता वाहून, फुल वाहून कलशाची पूजा करायची. त्यानंतर गणपतीची पूजा करायची. पुस्तकात दिलेल्याप्रमाणे आपण ती पूजा करावी. चंदनम समर्पयामि, अक्षतां समर्पयामि, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि, ऋतुकाल पुष्पं समर्पयामि. फुल वाहून घ्यावे, धूप दीप अगरबत्ती लावून जसं पुस्तकात दिलं आहे त्याप्रमाणे आपण गणपतीची पूजा करून घ्यावी. आणि एक तुळशीपत्र घेऊन गायत्री मंत्र म्हणावा तीन वेळा आणि वाटीच्या खाली पाण्याने चौकोन काढावा, भरीव चौकोन काढावा, त्यावरती वाटी ठेवावी खडी साखरेची. नंतर गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा पान फिरवावे आणि त्या वाटीत ठेवावे आणि एक गणपतीपुढे ठेवावं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून ते पान गणपतीपुढे ठेवावं. तसंच दुसऱ्याप्रमाणे कुलदेवतेची पूजा तशीच करावी. त्याचप्रमाणे चंदन समर्पयामी, अलंकार अक्षरं समर्पयामी, श्री कुलदेवताभ्यो नमः पुष्पं समर्पयामी, धूपदीप समर्पयामी. अशा प्रकारे कुलदेवीची पूजा करावी. त्यानंतर भरीव चौकोन काढून त्यावरती खडी साखरेची वाटी ठेवावी आणि गायत्री मंत्र तीन वेळा म्हणून त्याच्यामध्ये ठेवा, प्रसादाच्या वाटीत ठेवावा. नंतर प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतवाय स्वाहा असं म्हणून फळ तुळशीपत्र ठेवावे. नंतर वरुण देवतेची पूजा तशाच प्रमाणे करावी. चंदनम समर्पयामी, अक्षताम ऋतुकाल्प पुष्पं समर्पयामी, धूपदीपने तसंच करावे. आरती वगैरे ओवाळून तसंच करायचं. तुळशीपत्र ठेवायचे आहे. पुस्तकात दिलेल्याप्रमाणे आपण ते मंत्र म्हणायचे आणि तशी पूजा करायची आहे. आता बाळकृष्णाची पूजा करून घ्यायची. अष्टगंध, हळदी कुंकू वाहून घ्यायचं, फूल वगैरे वाहून घ्यायचं, धूप दीप दाखवायचं.
आणि पाण्याने भरू चौकोन काढून घ्यायचा आणि शिऱ्याचा प्रसाद ठेवायचा. त्यावरती तुळशीपत्र, गायत्री मंत्र तीन वेळेला म्हणून नंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृताय स्वाहा असं म्हणून तुळशीपत्र ठेवायचं. त्यानंतर अध्यायाला सुरुवात करायची. अध्याय पहिला, अध्याय दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा ही पाच अध्याय घ्यायची. पुस्तकात दिलेल्याप्रमाणे तुम्ही अध्याय वाचायचे. अध्याय वाचून झाल्यानंतर आरती करायची. शेवटला सत्यनारायणाची आरती दिलेली आहे, ती आपण आरती म्हणायची. कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला कमेंट करून सांगा. काही चुकलं असेल तर माफ करा. माझी पूजा आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.